दुर्गामाता दौडमध्ये शिस्त, संस्कृती, राष्ट्रभक्ती, एकजुटीचा संगम, शिरोलीकरांचे वेधले लक्ष. पुलाची शिरोली प्रतिनिधी कुबेर हंकारे. राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आयोजन. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुलाची शिरोलीतर्फे घटस्थापना ते विजयादशमी या काळात दररोज पहाटे साडेपाच वाजता ग्रामपंचायतच्या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस जलाभिषेक करून, पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून प्रेरणा मंत्र व ध्येयमंत्र म्हणून दवंडीस सुरुवात होते. ही दौंड पुलाची शिरोली गावातील सर्वच भागातून काढली जाते. गेली पस्तीस वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात दुर्गामाता दौडचे आयोजन केले आहे. संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेली दुर्गामाता दौड नवरात्रीच्या काळात युवकांमध्ये राष्ट्रप्रेम जागृतीसाठी दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात येते. या दौडीच्या अग्रभागी भगवा ध्वज घेतलेला युवक युवती, मानाची भवानी तलवार युवक युवतींच्या हातामध्ये असते व त्यांच्या पाठीमागे धारकरी डोक्याला भगवे फेटे व मुखामध्ये देशभक्तीपर राष्ट्रभक्तीपर गीतांच्या गायनासह जय भवानी, जय शिवाजी, दुर्गा माता की जय, काली माता की जय, जय बजरंगबली अशा घोषणा देत दौडीमध्ये सहभागी असलेले हजारो तरुण, लहान मुले, धारकरी युवक युवती, आबालवृद्ध मार्गक्रमण करीत असतात. ज्या भागामध्ये दौडीचे आयोजन असते त्या भागामध्ये रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी, फुलांच्या पायघड्या व जागोजागी ध्वजाचे व भवानी तलवारीचे महिलांकडून औक्षण केले जाते. दररोज गावातील प्रत्येक मंदिरासमोरून प्रत्येक भागामधून देव ध देश धर्म यांची गीते म्हणत दुर्गा मातेचा जागर करत ही दौड निघते. दसऱ्याच्या दिवशी याची सांगता देशावरची व्याख्या देऊन मंदिरात प्रसाद घेऊन पूर्ण होते. या दौडीचे नियोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हाध्यक्ष अबप विठ्ठल पाटील, जिल्हा कार्यवाहक सुरेश यादव, तालुका कार्यवाहक अर्जुन चौगले व त्यांचे सहकारी सचिन यादव, संग्राम चौगले, संदीप जाधव, प्रसाद नलावडे, सौरभ जोशी, प्रदीप काळे, युवराज चव्हाण, नितीन चव्हाण हे करत असतात.